नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. मी सध्या उभा आहे अहमदपूर येथील जिल्हा परिषद प्रशालेच्या प्रांगणामध्ये आणि माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता ही आपली जुनी ईदगाह पाण्याची टाकी आहे आणि या टाकीला लागून हा सर्व जिल्हा परिषद शाळेचा परिसर आहे. तिथल्या पाईपलाईनच्या लिकेजमुळं किंवा झालेल्या नाली कोंडल्यामुळं किंवा नाली नसल्यामुळं या जिल्हा परिषद शाळेला प्रचंड प्रमाणात त्रास सहन होत आहे. इथं जे विद्यार्थी आहेत, हे बघू शकता तुम्ही, हा नाला वाहतो आहे, म्हणजे त्या लिकेज असलेल्या पाईपचं लिकेज असेल किंवा नाली तुंबल्यामुळं येणारं पाणी असेल, वरून पडणारा घाण कचरा असेल, या सर्वांमुळं या शाळेला ही अवकळा प्राप्त झालेली आहे. गैरसोय जिथं पाणी नालीचं आणि पाईपलाईनचं वाहतं आहे, डबकं साचले तुम्ही बघू शकता तुम्ही, हे हे सर्व डबकं या ठिकाणी साचलेलं आहे आणि यातून ही मुलं फरशीचे दगड टाकून ये जा करतात. म्हणजे जिल्हा परिषद शाळेला कोणी वाली आहे का, मुकी बिचारी कोणी हा का, अशी अवस्था इथल्या या जिल्हा परिषद शाळेची आहे. एकतर नवीन इमारत तयार झालेली नाही आहे, त्या इमारतीमध्ये हे वर्ग या ठिकाणी भरवले जातात. ज्याच्याने तुम्ही बघू शकता या ठिकाणी हे वर्ग भरवले जातात आणि हे वर्ग ऐन वर्गाच्या समोर हे डबकं या ठिकाणी साचलेलं आहे. त्याच्यामध्ये हे विद्यार्थी असं कसरत करत जातात. विद्यार्थी मध्ये बसलेले बघू शकता तुम्ही की हे वर्ग भरलेले आहेत आणि विद्यार्थी अशा या साचलेल्या डबक्यातून दररोज ये जा करतात आणि प्रशासनाला याची जरासुद्धा लाज वाटत नाही की गोरगरीब झोपडपट्टी भागामध्ये राहणारी मुलं या शाळेमध्ये मोठ्या संख्येनं आहेत आणि त्यांच्या नशिबाला प्रशासनानं हे सर्व भोग आणून ठेवलेले आहेत. प्रशासनाचं दुर्लक्ष किंवा नगरपालिका प्रशासनाचं जे काही कर्तव्य आहे ते नीट पद्धतीनं पार पाडलं जात नसल्यामुळं, म्हणजे पाईपलाईन फुटली असेल तर ती नगरपालिकेने दुरुस्त करावी. वरच्या भागातले जे नागरिक आहेत त्यांचा त्रास या शाळेला होणार नाही किंवा तुंबलेली नाली असेल त्यातून जर पाणी येत असेल कुठल्या का कारणानं होत नाही, पण या शाळेला सध्या या साचलेल्या पाण्याच्या ढवातून विद्यार्थ्यांना जाये करावं लागत आहे आणि अशा अवस्थेत त्यांना विद्यार्जन करावं लागत आहे. सुदैवानं या शाळेचे जे शिक्षक आहेत ते अतिशय गुणी शिक्षक आहेत, ज्यांनी विद्यार्थी घडवण्यासाठी खूप मोठा प्रयत्न केलेला आहे. नव्हे तर या शाळेचा दहावीचा निकाल दरवर्षी शंभर टक्के लावण्यात या ठिकाणचे शिक्षक हे यशस्वी झालेले आहेत. त्यांनी उन्हाळ्यामध्ये मोफत या विद्यार्थ्यांसाठी एक्स्ट्रा क्लासेस घेऊन या गोरगरीब विद्यार्थ्यांची तयारी केलेली आहे. पण शासनाकडून मात्र या सर्व गैरसोयीची कडून त्यांना संरक्षण मिळण्याऐवजी त्या गैरसोयीमध्ये भर पाडत आहे. नवीन इमारत तयार झालेली नाही, शाळेच्या परिसरात असं डबकं साचलेलं आहे. या शाळेतील विद्यार्थ्यांना साथीचे रोग, डेंग्यू, मलेरिया असले काही लो रोग किंवा दूषित पाण्यामुळे जे जे काही रोग होणार आहेत ते या विद्यार्थ्यांचा होऊ शकतात. त्यापासून शालेय प्रशासन, नगरपालिका प्रशासन आणि शासकीय पातळीवर याची कोण दखल घेणार हा खरा प्रश्न असून आज तरी आलिया भोगाशी असावे सादर अशी अवस्था या जिल्हा परिषद शाळेच्या मुलांची आणि शिक्षकांची आहे. अशा अवस्थेत हे बिचारे या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. एकीकडे हायफाय शाळा आणि दुसरीकडं जिल्हा परिषदच्या शाळेला आधीच विद्यार्थी नाहीत आणि इथं विद्यार्थी संख्या आहे, तर त्याच्या नशिबी प्रशासनानं असे भोग आणून ठेवलेले आहेत. प्रशासन तातडीनं जागी होणार का? ही होणारी गैरसोय त्वरित दुरुस्त करणार का? पाणी कुठल्या कारणामुळे येत आहे याचा शोध प्रशासनानं घ्यावा आणि ही होणारी गैरसोय दूर करावी असं D D M news चॅनलच्या वतीनं आम्हाला प्रामाणिकपणानं वाटतंय. म्हणून ही बातमी करण्याचा प्रपंच आम्ही केलेला आहे. या शाळेचे जे मुख्याध्यापक आहेत कदम सर, त्यांचं याविषयी काय मत आहे, प्राथमिक शाळेचे जे मुख्याध्यापक आहेत त्यांचं काय मत आहे, हेही आपण जाणून घेणार आहोत. धन्यवाद. माझ्यासोबत जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक कदम सर आहेत, त्यांना आपण विचारणार आहोत की हा पाण्याचा ढव साचलेला आहे ज्यातून विद्यार्थी आणि शिक्षकांना कसरत करत जावं लागतंय, त्यांना रोगराईपासून होण्याचा धोका आहे. अशा अवस्थेत हे बिचारे शिक्षक प्रशासनाकडे त्यांनी काय पाठपुरावा केलेला आहे ते आपण कदम सर यांच्याकडून जाणून घेणार आहोत. कदम सर, स्वागत आहे तुमचं D D M news चॅनलमध्ये. हा जो शाळेच्या समोर ढव साचलेला आहे तो कशामुळे साचलेला आहे आणि तुम्ही काय प्रयत्न केलेले आहे ते दूर व्हावा म्हणून?
धन हां. हे दीपावलीच्या पूर्वीपासून पाणी येत आहे. मी दीपावलीच्या प- सुट्ट्यामध्ये नगरपालिकेमध्ये वारंवार भेटलो, तोंडी कल्पना दिली, परंतु त्यांनी काही दखल घेतली नाही. मी म्हणलं किमान शाळा सुरू होईपर्यंत तरी हे नि व्यवस्थित करा, करतो म्हटले, काही लक्ष दिलं नाहीत. शाळा सुरू झाल्यानंतर मात्र एक पत्र दिलेलं आहे त्यांना लेखी की हे पाण्याचा त्रास होत आहे. आणि दीपावलीमध्ये पाणी पडल्यानंतर भरपूर पाणी आलं आणि पाणी साचून डेंग्यू सदृश्य बऱ्याच विद्यार्थ्यांना ताप येत होता. त्यावेळेस मात्र मग लेखी दिलं, पण ते लेखी देऊन काही उपयोग झाला नाही. म्हणून मी काल वैयक्तिक स्वतः आणखी जाऊन भेटलो, सर असं असे अडचण आहे म्हणून ते करून बघून घेऊत म्हटले, फक्त अद्यापही कोणी काही त्याचं केलेलं नाही.
नाही, आता जे प्रभारी मुख्याध्यापक आहेत लांबे, ते आता आज अहमदपूरच्या नगरपालिकेमध्ये येणार आहेत अशी मला माहिती मिळालेली आहे. तुम्ही त्यांच्याशी संपर्क करून करा, आम्हीही त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करू. पण हे शाळेसमोर एवढं डबक्यात ही शाळा हे अतिशय विचित्र म्हणजे अशोभनीय बाब आहे महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण खात्याला.
जिल्हा परिषदेकडे आधीच तर एक तर संख्या नाही, इथं संख्या आहे, तुम्ही प्रयत्न करताय तर तुमच्या नशिबी हे प्रशासनानं भोग वाढून ठेवलेले आहेत. ते दूर होईपर्यंत आम्ही D D M news चॅनलच्या वतीनं पाठपुरावा करणार. जे काही असेल सहकार्य ते आम्ही जरूर करणार, एवढं मात्र नक्की. धन्यवाद.